उत्तम बायकोची वीस लक्षणे. घरातील स्त्रीनं किंवा बायकोनं नेहमी मनमिळाऊ असावं. घरातील गोष्टी किंवा घरातील वादविवाद बाहेर जाऊन सांगू नयेत. माहेरच्या लोकांसमोर चुकूनही आपल्या नवऱ्याचा अपमान करू नये. संसार म्हणजे नवरा बायको दोघेच नसून संपूर्ण कुटुंब असतं, तर संपूर्ण कुटुंबाशी तिनं प्रेमानं वागावं. सासरमधील वडीलधाऱ्या लोकांना उलट उत्तर देऊ नये किंवा त्यांच्यासमोर उर्मट वागू नये. जर नवरा कमी कमवत असेल तर त्याला समजावून घेणं, सुखी संसारासाठी ॲडजस्टमेंट करणं खूप गरजेचं आहे. नवरा बायको दोघांनीही जे असेल त्यात समाधान मानून सुखी संसार करावा. जर सासरमध्ये अपमान होत असेल तर त्याचं उत्तर योग्य भाषेत आणि मर्यादेमध्ये राहून द्यावं. सासरमध्ये जर सतत चूक काढत असतील तर थोडे दिवस किमान ती चूक सुधारण्याचा प्रयत्न करा आणि सर्वांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करावा. तसं नाही झालं तर दुसऱ्यांना बोलण्यापेक्षा आपल्या कामातून स्वतःचं वेगळंपण, स्वतःचं अस्तित्व निर्माण करा. जर नवऱ्याबरोबर भांडण झालं तर लगेच माहेरी निघून जाणं चुकीचं आहे, कारण नवरा बायकोतील भांडण हे माहेरी सांगितल्यामुळं आपल्याच नवऱ्याची बदनामी होते आणि त्यांच्यात कमीपणा येतो. आपल्या घरातील सासू सासरे, दीर, जाऊ, नणंद इतर कोणतेही नातेसंबंधांशी बाहेर जाऊन निंदा करू नये. नवरा जर रागात असेल त्यावेळेस बायकोनं शांत राहणं योग्य असतं, कारण भांडण हे जास्त लांबत नाही. संसार म्हटलं तर स्त्रीनं समजूतदारपणानं घेतलंच पाहिजे. जर तुमच्या नवऱ्यावर एखादं मोठं संकट आलं तर नवऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणे तुम्ही बायको म्हणून उभं राहिलं पाहिजे, त्याला आधार दिला पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. प्रत्येक स्त्रीला जबाबदाऱ्या सांभाळून छंद आणि स्वतःच्या कर्तृत्वाकडं लक्ष देता आलं पाहिजे. सासरमध्ये दुसऱ्यांना शहाणपण शिकवण्याचा प्रयत्न करू नये. स्त्रीनं नेहमी स्वतःबरोबर दुसऱ्यांच्या आनंदात भर कशी पडेल यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. सुखी संसार हवा असेल तर लहान सहान तक्रारी करू नयेत. आपल्यामुळं घरातील भावाभावांमध्ये किंवा बहीण भावांमध्ये किंवा मायलेकांमध्ये भांडण होईल असं वर्तन ठेवू नये. घरामधील क्षुल्लक तक्रारी नवऱ्याला वारंवार सांगू नका, त्यामुळं त्याचं कामाकडं दुर्लक्ष होऊन यश प्राप्त करू शकत नाही. नवरा जर कोणत्या काळजीमध्ये असेल, टेन्शनमध्ये असेल तर त्याची चौकशी करून त्यांना मानसिक आधार देणं हे बायकोचं प्रथम कर्तव्य आहे.